नमस्कार, मी लक्ष्मी कमल गेडाम. अभिजात मराठी भाषा सप्ताह दोन हजार पंचवीस निमित्त मी माझी स्वरचित एक कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे पाखरू. सादर करते. अंगणात माझ्या वृक्षवल्लीचा झोपाळा, अंगणात माझ्या वृक्षवल्लीचा झोपाळा, झुले मजेत त्यावर किती पाखरांचा मेळा, झुले मजेत त्यावर किती पाखरांचा मेळा. त्या पाखरात होते एक पाखरू गोजिरे, त्या पाखरात होते एक पाखरू गोजिरे, हिरव्या हिरव्या झाडोऱ्यात मस्त मजेत भिरभिरे. त्या पाखरात होते एक पाखरू गोजिरे, हिरव्या हिरव्या झाडोऱ्यात मस्त मजेत भिरभिरे. जो तो पाखराला पुसे, जो तो पाखराला पुसे, तुझे घरटे कुठे? पाखरू म्हणे तुमचे हृदय राहाया पुरते, पाखरू म्हणे तुमचे हृदय राहाया पुरते. तुमचा मला आणि माझा तुम्हाला लागलेला लळा, तुमचा मला आणि माझा तुम्हाला लागलेला लळा, प्रिय आहे आपणास एकमेकांचा गोतावळा, प्रिय आहे आपणास एकमेकांचा गोतावळा. घेऊन किलबिल गाणी, घेऊन किलबिल गाणी पाखरू सर्वांकडे जाई, घेऊन किलबिल गाणी पाखरू सर्वांकडे जाई, जो तो त्या इवल्याशा पाखराची वाटच पाही, जो तो त्या इवल्याशा पाखराची वाटच पाही. एक दिन परी, एक दिन परी घडले विपरीत असे, झाले घायाळ पाखरू आता उडणार कसे. एक दिन परी घडले विपरीत असे, झाले घायाळ पाखरू आता उडणार कसे. साथी सारे प्रेमळ, साथी सारे प्रेमळ त्याला वाटले येतील, गोंजारतील घाव आणि मला जवळ घेतील. साथी सारे प्रेमळ त्याला वाटले येतील, गोंजारतील घाव आणि मला जवळ घेतील. पण घडले उलटे, पण घडले उलटे, अश्रू नयनी झाले गोळा. अहो प्रेमळांचा नव्हता तो, डोम कावळ्यानं गिधाडच झाले होते गोळा, डोम कावळ्यानं गिधाडच झाले होते गोळा, डोम कावळ्यानं गिधाडच झाले होते गोळा. धन्यवाद, नमस्कार.